लोकेने सर की दादांना मनपूर्वक शुभेच्छा द्याव्या अशी मला पंकज लोकेने सर विनंती आहे. पंकज लोकेने सर, कृपया.
वरिष्ठ पोलीस निरीक्षक आमचे भगत साहेब विद्यार्थी समोर आहे. तुम्ही काय बोलाल ते मला माहिती आहे.
सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित महानुभाव, त्याचप्रमाणे माझ्यासमोर बसलेले शिक्षकगण, पालक आणि तसेच भारताचं भविष्य विद्यार्थी, आपण इथे आलात वेळात वेळ काढून. आम्ही काही भाषण जास्ती लांबवत नाही, अजून बऱ्याच मान्यवरांचे भाषण व्हायचे बाकी आहे. मी फक्त एवढंच बोलेल का आजचा जो सोन्याचा दिवस आहे, बबनदादा यांच्यामुळे तळोजा हे पनवेलमध्ये, रायगडमध्ये तसेच महाराष्ट्रात एक महत्वाचं स्थान झालेलं आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये बरंच काहीतरी कामगिरी बबनदादांनी करून दाखवलेली आहे. त्याबद्दल बबनदादांना हार्दिक सदिच्छा आणि शुभेच्छा. दुसरी गोष्ट, आज आपण इथे जमलोय हे प्रत्येक काहीतरी कारण आहे. या जगात काही फुकट मिळत नाही. पुन्हा एकदा मी रिपीट करतो, या जगात कोणाला काही फुकट मिळत नाही. प्रत्येक गोष्टीसाठी स्ट्रगल करावा लागतो. आपण इथे आलेला आहात, काहीतरी स्ट्रगल करून आलेला आहात, कदाचित या शिक्षण संस्थेमध्ये आपण जोडले गेलेला आहात, काहीतरी स्ट्रगल करून काहीतरी मिळून आपण या शिक्षण संस्थेत जॉईन झालेला आहात. त्याचप्रमाणे भविष्यातील हे विद्यार्थी जे समोर बसलेले आहेत त्यांना पण स्ट्रगल करायचं आहे. तुम्ही जे काही आहात आता तुमच्या लॉ ऑफ अट्रॅक्शनमुळे इथे आहात. तुम्ही कुठेतरी निसर्गाकडे मागितलं का बाबा मला काहीतरी बनायचं आहे म्हणून या शाळेत शिक्षण घेतात. नाहीतर कितीतरी असंख्य विद्यार्थी जे आहेत ते बाहेर आहेत, कुठेतरी काम करतायत, कुठल्या तरी हॉटेलमध्ये काम करतायत, कुठल्या तरी गॅरेजमध्ये काम करतायत किंवा अन्य कुठेतरी दिवस काढतायत. काही लोक अक्षरशः बेगर बनलेले आहेत, कारण ते एमलेस आहेत. पण तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या कारणास्तव तुम्ही इथे आलेला, काहीतरी शिक्षण घेत आहात. तर माझी तुम्हाला एकच विनंती असेल, आयुष्यामध्ये फोकस व्हा, काहीतरी ध्येय ठेवा आणि ते ध्येय गाठण्यासाठी प्रयत्न करा. ही शिक्षण संस्था आपल्याला मार्गदर्शन करेल आणि इथे जे लाभ होईल अशी अपेक्षा करून पुन्हा एकदा बबनदादांना आणि त्यांच्या कमल गौरी हिरू पाटील शिक्षण संस्थेच्या अठ्ठावीसवा वर्धापन दिने दिनानिमित्त मी हार्दिक सदिच्छा आणि शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द इथे थांबवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. मी त्रास कमी करतो. आमचे घाट साक्षर जिल्ह्याचे अध्यक्ष शशिकांत भोसले आणि युवा सेनेचे रायगड जिल्ह्याच्या पराग मोहिते यांना मी स्टेजवर बोलवतो आणि आमचे माजी सरपंच भवानी पाटील यांना सांगतो का त्यांनी दोघांना स्वागत करा. या तुम्ही वर. कल्याणगिरी रोडी आमच्या जिल्ह्यातील सर्व मुख्य पदाधिकारी इथे आलेले आहेत. सर्वांची नावं घेत नाही. सर्व शहर प्रमुख आहेत, सर्व तालुका प्रमुख आहेत, उपतालुका प्रमुख आहेत. मी आता प्रसाद भोई साहेबांना विनंती करतो, आपण आपला मार्गदर्शन करावं. आमचे नेते आहेत.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कोणत्याही शैक्षणिक संकुलामध्ये गेल्यावर त्यांच्या नावाचा उल्लेख केल्याशिवाय पुढे जाता येत नाही असे क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस वंदन करून आज कमलगौरी हिरू पाटील व नर्सिंग कॉलेजच्या शुभारंभ प्रसंगी व्यासपीठावरील सर्व मान्यवर मंडळी, प्रोटोकॉल पाळत आहे, वेळेचं बंधन आहे, प्रोटोकॉल न पाळता फक्त एवढं सांगतो की कोणत्याही शिक्षण संस्थेचं यश हे त्या शिक्षण संस्थेतील विद्यार्थ्यांची मेहनत, त्यांचा अभ्यास, त्यांचं कष्ट, यासोबतच त्या शिक्षण संस्थेमधलं जे शिक्षण होऊन जातं ते किती त्या शिक्षण संस्थेशी इंटिग्रेटेड आहे, त्या शिक्षण संस्थेशी किती प्रामाणिक आहे आणि त्यासोबतच नॉलेजच्या बाबतीमध्ये किती अपडेटेड आहे, या दोन घटकांवर प्रमुख त्या शिक्षण संस्थेचं यश अवलंबून असतं. आम्ही नेहमी बघतो की दादा कोणताही निकाल लागला की सोशल मीडियावर आपल्या शाळेतील प्रत्येक फार्मसी असो, लॉ कॉलेज असो, त्यांचा जो काही शंभर टक्के निकाल लागलेला असतो त्याचं सोशल मीडियावर पोस्ट करत असतात. त्याचं फार कौतुक शिक्षकांवर की आपल्या शिक्षण संस्थेमध्ये विद्यार्थी आल्यावर ही आपली एक मोठी जबाबदारी असते. या भावनेने जेव्हा असा प्रशासक त्या शिक्षण संस्थेसाठी काम करत असतो तेव्हाच मोठ्यापासून सुरुवात झाली. जेवढं बबनदादांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. मंडळींना देखील एक मार्ग घालून दिलाय. मित्रांनो, मी नेहमी सांगतो की आपण ज्या भागामध्ये वसतोय ते एवढं मोठं सौभाग्य आहे या भागाचं. जॉग्राफिकली ज्याला मेगालोपॉलिस म्हणतात, मुंबई जवळ असल्यामुळे त्याचं जे विस्तारीकरण होतंय त्याच्यामुळे जगामध्ये जे फक्त चव्वेचाळीस मेगालोपॉलिस आहे त्याच्यामध्ये आता आपल्या या भूभागाची गणना झाली आहे. आणि त्याच्यामुळे अनेक विकासाचे दालने, अनेक या तरुण पिढीला संधीची दालने उघडणार आहेत, नोकरीच्या संधी उपलब्ध होणार आहेत, व्यवसायाच्या संधी उपलब्ध होणार आहेत. आणि मग अशा वेळी जेव्हा अशा शिक्षण संस्था पुढे येतात, आणि मी नेहमी सांगतो की आता इथे आंतरराष्ट्रीय विमान झाले, इथे एज्युसिटी बनणार आहे, आपल्या इथेच बनणार आहे, मेडिसिटी बनणार आहे, इथे मेडिकल टुरिझम फ्लरिश होणार आहे, इथे एज्युकेशनल टुरिझम फ्लरिश होणार आहे, इथे इको टुरिझम फ्लरिश होणार आहे, वेगवेगळ्या संधी इथे आपल्याला उपलब्ध होणार आहे. आणि मग अशा वेळी जेव्हा मेडिकल, पॅरामेडिकल किंवा अगदी वेलनेस सारख्या ज्या थोडस त्याला चाकरीच्या बाहेर जाऊन आपण म्हणतो की व्हाईट कॉलर जॉब किंवा फ्री जॉब आपल्या मुलांना इथे उपलब्ध होणार आहे, त्या तरुण उपलब्ध होणार आहे. आणि याचा जेव्हा भविष्याचा पुढे जाऊन विचार आमच्या बबनदादांची मंडळी करतात तेव्हाच आपल्याला त्या शिक्षण संस्थांमध्ये असे कोर्सेस उपलब्ध झालेले दिसतात. आणि म्हणून माझा हात जोडून तुम्हाला सगळ्या मंडळींना विनंती आहे की जी आता जागतिक अभ्यास पद्धती किंवा जागतिक शिक्षण पद्धती बदलत चालले त्यांना गांभीर्याने विचार करण्याची वेळ आले. कारण काय होतं दादा, नेहमी नाहीतर आपण बोलतो की आपल्या इथे संधी उपलब्ध असतात, परंतु त्याचा फायदा ते बाहेरून येऊन परप्रांतीय येतात, जे क्लीन जॉब असतात, जे व्हाईट कॉलर जॉब असतात ते त्यांना प्राप्त होतात. आणि मग आपली मुलं मात्र मग कुठेतरी लोडिंग, अनलोडिंग, कुठेतरी हाऊसकीपिंग या ठिकाणी आपली पोरं काम करायला असतात. फार दुर्दैव वाटतं. आणि म्हणून म्हणतो मित्रांनो, आता गांभीर्याने विचार करण्याची वेळ आता आलेली आहे आणि हा फार मोठा ऍडव्हान्टेज आपल्या या भूभागाला आहे. तेव्हा या सगळ्यांचा प्रामाणिकपणे अत्यंत गांभीर्याने विचार करून आपण या सगळ्यांनी या क्लीन जॉबसाठी आपणच कसे लायक आहोत आणि आपल्या स्थानिकांचा याच्यावर कसा अधिकार आहे, नंतर तडफडण्यात किंवा नंतर दोष देण्यात काही अर्थ नाहीये. आणि म्हणून या आमच्या मंचाची फार मोठी जबाबदारी आहे की आमचं दायित्व आहे या पिढीप्रती आम्ही तुम्हाला योग्य मार्ग दाखवला पाहिजे. आणि त्याची सुरुवात आमचे नेते बबनदादांनी इथे घालून दिले की शिक्षणासारखं आपल्या सर्वसामान्य आणि गोरगरिबांना मोठं होण्यासाठी दुसरं माध्यम नाहीये. आणि त्याच्यामुळे शिक्षणाच्या मोफत संधी तुम्हाला इथे उपलब्ध होत आहेत.
त्याचा अगदी पुरेपूर फायदा घेऊन तुम्ही सगळ्यांनी पुढे गेलं पाहिजे. कारण आता येणारं युग हे माहिती तंत्रज्ञानाचं पण युग मागे पडलंय. आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स नावाचं महाकाय युग चालू होणार आहे. पुढचे पंचवीस पन्नास वर्ष त्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सने व्याप्त होणार आहे. आणि मग त्यावेळी ज्या अँसिलरी, ऑक्सिलरी ज्या काही त्याच्या रिलेटेड सेवा आणि सुविधा उपलब्ध होणार आहेत, त्याचा आतापासूनच जर आपण मार्ग पकडला आणि ही पिढी जी आहे, तरुण पिढी जे बसलेली आहे, सोशल मीडियावर, इंस्टावर, ट्विटरवर आपण ट्रेंड्स फॉलो करणारी मंडळी आहोत. तुम्हाला तुमच्या पोशाखामध्ये, तुमच्या खाण्यापिण्यामध्ये किंवा तुमच्या वागण्या बोलण्यामध्ये ट्रेंड्स तुम्ही फॉलो करणारी मंडळी आहात. तेव्हा हे जे करिअरच्या नवा आहेत, करिअरच्या उपलब्ध असलेल्या संधी आहेत, त्याचे देखील ट्रेंड्स काय असले पाहिजे. त्याच्यात फक्त चाकोरीमध्ये इंजिनिअरिंग, डॉक्टरकी एवढे फक्त मार्ग आपण न पकडता त्याच्या पलीकडे देखील अनेक मार्ग आणि व्हाईट कॉलर जॉब उपलब्ध होणार आहेत. त्याचे मार्ग तुम्ही त्याचे ट्रेंड्स आतापासूनच फॉलो केले पाहिजे आणि त्या दृष्टीने आपण आपल्याला स्वतःला घडवलं पाहिजे. तेव्हा इथे उपलब्ध असलेल्या, इथे उपस्थित असलेल्या पालकांना, विद्यार्थ्यांना माझ्या हात जोडून विनंती आहे की या सगळ्या गोष्टींचा सगळ्यांनी विचार करायला पाहिजे. नुसतं काहीतरी करायचं, कारण आता तुमच्या विचारांमध्ये देखील परिपक्वता आलेली आहे. तुम्ही आता कॉलेजमध्ये आहात, तेव्हा या सगळ्या गोष्टींचा सतर्कतेने विचार करा आणि या अशा उपलब्ध संधीचं सोनं करून भविष्यामध्ये यशस्वी व्हा. एवढ्या तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता या ठिकाणी राहुल इव्हेंट सोसायटी सत्याग्रह कॉलेज खारघरचे अध्यक्ष माननीय श्री डोंगरगावकर सरांच्या आगमन झालेले उपस्थित आहे. त्यांना बबनदादा पाटील साहेब पुष्पगुच्छ देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत करतात. डोंगरगावकर सर. मी कोळी सरांना एक शब्द सांगू इच्छितो की गेले एकवीस वर्ष दहावीचा निकाल शंभर टक्के संस्थेचा सहजपणे लागलेला आहे.
आता जास्त वेळ नाही, दोन ज्यांची भाषणं गरजेची आहे त्याचा वेळ लावणार नाही. पण जसं पाहिजे भोईर साहेबांनी एक उल्लेख केला शंभर टक्के रिझल्टचा, तर जी मोफत मी दहावी त्याचा वीस वर्ष गेले शंभर टक्के रिझल्ट आहे ग्रामीण भागातून दहावीची. आणि आमचे ग्रामपंचायतचे सदस्य आलेत का इथे शिक्षक व्यापारी मोबाईल आहे, त्यांनी सर पंधरा ऑगस्टला मला प्रश्न विचारला, काय शंभर टक्के रिझल्ट तुम्ही कसा लावता? आम्ही स्वतः लावत नाही, दहावीचा रिझल्ट हा बोर्ड लावतो, आम्ही बोर्ड देतो. त्यांना वाटलं की आपणच पास करतो आपल्या पोरांना. आणि या दृष्टीने शंभर टक्के ग्रामीण भागात जरी फुकट शिक मोफत शिकवणारी पोरं त्यांनी त्याचा फायदा घेतलेला आहे. आणि आज साहेब बी फार्माचा रिझल्ट लागला परवा आमच्या माझी नात समोर प्रथम आली, पण इथे तळोजामध्ये असणारी फार्मसी कंपनीच्या अधिकाऱ्याने येऊन मुलांची मुलाखत घेतली आणि दहा पोरांना ताबडतोब मुला मुलींना जॉब दिला. तर आज आले इथे नाही. तसंच टाटा हॉस्पिटलने आम्हाला पत्र पाठवलंय, ज्या फर्स्ट क्लास मुली झालेले आहेत, मुलं झालेले आहेत, ते आम्हाला पाहिजे. त्यांच्याही युट्यूबवर म्हणजे आम्ही शिकवल्यानंतर त्यांना रस्त्यावर सोडत नाही, आई वडिलांनी खर्च केले, त्यांना काम देण्याचं काम हे पहिल्यापासून आम्ही केलेलं आहे, म्हणून आम्हाला एक नाव वेगळं पडलं होतं. तर मी आता विनंती करतो, आपण दोन मिनिट बोला, दोनच मिनिट आणि पाच मिनिटात संपेल. भूक लागले मला माहिती.
आपण मंगलार हिंदू पाटील शिक्षण संस्थेमध्ये आपण सर्व आलात आणि मी पण आलेलो आहे.
मला कॉलेज आपल्याला जे मेडिसिन सांगतात, महापालिका इथून संजय
मी विशेष म्हणजे बबन दादाचं कौतुक करण्यासाठी आलेलो आहे. ती संस्था चालक आहे, ती पण संस्था चालक आहे, पण त्याच्यात मला एक विशेष वाटतं, शून्यातून शून्यातून निर्माण करणारा माणूस आपल्याकडे आपल्या माणसाला ज्ञानी बनवण्याचं त्याचं जे वर्क आहे तर ते आपल्या सर्वांना मार्गदर्शक आणि कौतुकास्पद आहे.
सर होईल
या भागामध्ये अनेक लोक अनेक प्रकारचे उद्योग करून वेगळ्या मार्गाने आपला काम करत आहेत, पण दादा शिवसेनेमध्ये असून या भागातल्या सगळ्या शंभर वर्षात त्यांनी काम केलं नाही. शंभर वर्षाचा आपण इतिहास पाहतो तेव्हा कोकण एज्युकेशन सोसायटी असेल, या भूमीला रायगडच्या प्रचंड मोठा वारसा आहे. पण तो वारसा अनेक लोकांनी त्याला थोडा वारसाही होता. काही लोक शिक्षक होते, कोणाचे पुन्हा आमदार होते, कोणा आमदार होते, पण दादाचा काही दादाचे वडील आमदार होते, पोलीस पाटील होते. आणि शिवसेनेमधला माणूस, तो शिवसेनेमधला माणूस किती शिक्षण झालं आहे हे महत्वाचं नाही, तो किती शहाणा आहे महत्वाचं आहे. आणि हे शहाणपण दादामध्ये आहे. ज्या काही शाळा कॉलेजेस काढलेले आहेत, अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांमध्ये दृष्टिकोन नसताना सुद्धा दादा दृष्टिकोन निर्माण करत आहे. आम्ही दोघं समान आहोत. मला एक पंचवीस झाले, दादा पंचवीस झाले, तर ते माझं पाहतात नाही, मी त्यांचं काम पाहतो. आम्ही एकामेकाला बघून गोरगरीब लोकांना जे उपेक्षित आहेत, वंचित आहेत, गरीब आहेत, कुठला प्रदेश पाहत नाही, कुणाची जात पाहत नाही, कुणाचा धर्म पाहत नाही, पाहत नाही, आणि फी जरी नाही भरलं तरी दादा बसून.
हा माझा प्रचंड अनुभव त्यांचा जो आहे. त्यामुळे म्हणून मला असं वाटतं मी या ठिकाणी आलेलो आहे, दुसरं काही बोलणार नाही. अनेक कोर्सेस आता चालवतात. मी स्वतः जे जे कोर्सेस आहेत त्या सगळ्या मी प्रचार करतो, त्यावर तिथं जाऊन सांगतो. आणि माझ्याकडे काही प्रशिक्षित लोक, माझ्या कॉलेजमध्ये असलेले लोक मग दादाकडे जात नाही. माझ्याकडे प्रशिक्षित झाले, मी शिक्षक आहे, मी प्राचार्य म्हणून काम केले, आता तुम्ही प्रशिक्षण घेतात, आता दादाकडे जा. त्यामुळे बी कॉमला देखील ती माझी विद्यार्थी नाही आमच्या शाळेत, मला प्रशिक्षित झाली, मी बी कॉम झाली, तिच्या आईने मला विचारली दादाकडे वाचून आहे, मग तिथं जा तिच्याकडे. आणि अशा रीतीनं आमची प्रचंड अशी शैक्षणिक क्षेत्रातली सहजीवन आमची मैत्री आहे, त्या आमचा सर्वांना धागा आहे. उपेक्षितांना, मराठी माणसांना, गैर मराठी माणसांना तर शिक्षण हे सर्वांना मिळालं पाहिजे आणि शिक्षण हे पवित्र काम आहे. आणि असं पवित्र काम मला आनंद याचा आहे की अनेक डॉक्टरेट लोक, मास्टर लोक शाळा काढतील, शिक्षणाची कुठली नसताना, पार्श्वभूमी नसताना दादाने शाळा काढलं. जसं जसं प्रगती होत गेली, मराठी ते इंग्रजी, इंग्रजी नंतर मग degree college, degree college, law college, law college नंतर बी कॉम सी, बी कॉम सी नंतर आता आपल्याला आता हे एवढंच आव्हान नाही. नवी मुंबईमध्ये जागतिक विद्यापीठ आहेत पाच. आता जे अमेरिकन युनिव्हर्सिटी आहे त्याची बीएची फीस आहे सात लाख रुपये आणि दादा घेतात साडेसात लाख रुपये, साडेआठ हजार रुपये. आता साडेआठ कुठं तुम्हाला जर बीए व्हायचं असेल तर अमेठी युनिव्हर्सिटीमध्ये सहा लाख रुपये किमान फीस आहे. विषय कुठला इंग्रजी, तिथे इंग्लिश शिकवतात, तिथे इंग्लिश शिकवतात. आणि म्हणून ही सगळे आव्हानं जे आहेत या भागामध्ये त्या शिक्षणाच्या संधी निर्माण होत आहेत, पण खऱ्या अर्थानं इथल्या उपेक्षित माणसाला, गोरगरीब माणसाला प्रकल्पग्रस्ताला, बगर प्रकल्पग्रस्ताला इथं त्याच्यामध्ये भाग घेता येत नाही. आणि म्हणून पुढच्या कालखंडामध्ये दादा प्रचंड दादाकडे जागा आहे, शहाणपण आहे आणि त्यांना जेव्हा जेव्हा संधी मिळते तेव्हा तेव्हा ते त्याचा फायदा घेतात. ते कोण गेले बरोबर त्यांनी काम केलं. असे अनेक चेअरमन झाले, असे अनेक संचालक झाले, तर त्यांना काही जमलं नाही, ते अन्य लोकांना जमलं नाही. मी दादाजी तुलना अन्य लोकांशी करणार नाही, पण तुलना करणं भागच आहे, कारण त्यांचं शिक्षण होतं, शिक्षण होतं, राजकीय वारसा नव्हता, राजकीय वारसा यांच्याकडे आहे नव्हता, तरी पण त्यांनी स्वतःच्या बंधुत्वावर आणि त्यांच्या निष्ठा प्रचंड आहे. बाळासाहेब ठाकरे यांचं त्यांनी कॉलेजाला विमा काढलं, त्याची त्याची आपल्याशी संबंध आहे, मैत्री म्हणजे त्यांच्याकडे ऋणानुबंध बांधण्याची, भूतकाळाची जाणीव ठेवण्याची, विचाराची निष्ठा बाळगण्याची त्यांची वृत्ती आहे. मला वाटते आपण सर्व लोकांनी हा त्यांचा गुण घेण्याची अत्यंत आवश्यकता आहे.
मी जास्त काही बोलणार नाही. दादांनी मला बोलवलं, मी पण आलेला आहे. आम्ही समान आहोत, आमचा धागा एकच आहे, फक्त आम्ही गुंफत आहोत. आणि दादांनी मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. आणि मी दादा म्हणणार होतो की दादा तुम्हाला आमच्या उशीर द्यायचा आहे, म्हणून आम्ही सत्कार करणार आहे, कारण त्यांचं ऑपरेशन झालंय. आता एक म्हणजे पोस्ट पडलं होती, म्हणून दादा भेटायला तुम्हाला नाही म्हणून मी जरा विश्रांतीच्या ध्यासात आहे. तुम्ही असं केलं की हा पहिला कार्यक्रम आहे, म्हणून राहुल शिक्षण प्रसारक मंडळाच्या सत्याग्रह कॉलेजच्या वतीने सुद्धा दादांनी एक शाल आणि पुष्पगुच्छ स्वीकारावे अशी माझी नम्र विनंती आहे.
आता दोन भाषणं राहिल्या, दोनच. मी सन्माननीय डॉक्टर चेतन साहेबांना विनंती करतो, आपण आम्हाला मार्गदर्शन करावे. आमच्या विद्यार्थ्यांसाठी तुम्ही एन ओ सी दिलेली आहे आणि त्यामुळे आमचे नर्सिंगचे विद्यार्थी आज आणि बी एस सी नर्सिंगला परमिशन मिळणार आहे. तर मी डॉक्टरांना धन्यवाद देतो आणि त्यांना विनंती करतो दोन वर्षे दोन शब्दात आम्हाला आशीर्वाद द्यावे.
नक्कीच दादा फार जास्त वेळ घेणार नाही आहे. नऊ वाजल्यापासून लहान मुलं बसलेली आहेत, बाकी शिक्षण सगळेच वैतागले. फक्त थोडक्यात एवढंच सांगेल की बाबा दादांनी एक छोटंसं रोपटं लावलं होतं, त्याचा वटवृक्ष झालाय आणि त्याचा आणखी विस्तार व्हावा त्यासाठी दादांना शुभेच्छा देतो. आणि जो काही त्यांनी त्यांचा जीवन प्रवास थोडक्यात मगाशी सांगितला, म्हणजे ते आत्मकथा येईल त्यावेळेस आम्ही नक्कीच वाचू त्यांची आणि नक्की ती प्रेरणा बाकी इतरांसाठी प्रेरणा देईल असेल. त्यांचा स्वभाव बघता आणि त्यांनी जे काही गोष्टी सांगितल्या, फक्त त्यांनी शिक्षण संस्था किंवा त्यांचे कोर्सेस वाढवले नाही, तर त्यांनी दर्जेदार शिक्षण सुद्धा आपल्या संस्थेमध्ये कसं मिळेल याची पूर्णपणे त्यांनी त्याची हे ठेवलेली आहे, म्हणजे पूर्ण काळजी घेतलेली आहे. तरी येणार आता जे काही कोर्सेस आहेत ते तर चांगल्या पद्धतीने चालू आहेत आणि येणारे नवीन त्यांचा विस्तार होण्यासाठी सुद्धा मी त्यांना शुभेच्छा असंच त्यांच्या दर्जेदार शिक्षणाच्या सिरीज पुढे चालू राहावी. सगळ्या विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घ्यावा. अतिशय गरीब कुटुंबातून आलेल्या मध्यमवर्गीय शक्यतो विद्यार्थ्यांना ते जे काही सामाजिक बांधिलकी जपून एकदम मोफत दराने जे काही शिक्षण देत आहे, तर मी विद्यार्थ्यांनी हेच सांगेल की बाबा त्याची जाणीव ठेवून अगदी मनापासून अभ्यास करा आणि विविध क्षेत्रामध्ये आपलं नाव कमवा. आणि इथे बोलवल्याबद्दल दादांचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
मी आता विनंती करतो, आपण आजच्या दिवशी वर्धापन दिना दिवशी एक संकल्पना सगळ्यांसमोर ठेवलेली आहे. हॉस्पिटल सुरू करण्याचं शंभर सांगितलं तर त्यांनी सांगितलं दोनशे खात्याचं करा, त्या आयुक्तांना कारण परमिशन तुम्ही देणार आहे म्हणून तुम्हाला बोलावलंय. नंतर बाहेर थोडा वेळ राहतो. तर मी त्या आयुक्त साहेबांना विनंती करतो, आपण आपल्या शुभेच्छा द्या.
आज बबनदादा पाटील कॉलेज ऑफ फिजिओथेरपीच्या उद्घाटनाप्रसंगी आपले बबनदादा पाटील साहेबांच्या प्रेमापोटी जो आपले सभामंच जो भरगच्च भरलेला आहे, जय म्हात्रे साहेब असतील, आपले काही भाऊ आले आहेत, सुदाम पाटील साहेब आहेत, जाधव साहेब आहेत, सर्व पोलीस निरीक्षक साहेब येऊन गेले, स्वतः वैद्यकीय अधिकारी साहेब आहेत, अलीकडे नरसिंह कडू साहेब आहेत, सर्व जे सभामंच पूर्णपणे भरलेला आहे, समोर आपली गर्दी आहे, हे खरोखर आपल्यावरचं प्रेम आहे हे दिसून येत आहे. आणि तुम्ही जो इतिहास सांगितला तो तर आता नोकरीसाठी आम्ही इथं आलो, आम्हाला माहित नव्हतं, तर तुमच्या शब्दामधून आज कळाला. आणि तुम्ही जे सांगितलं जे आता हे भाऊ स्वतः आहेत ज्यांनी अनेक संस्था उभ्या केलेल्या आहेत, पण दादा जे तुम्ही सांगितलं, मी रयतचा विद्यार्थी, तर खरोखर असे मी आशा देतो, खूप खूप शुभेच्छा देतो आणि हा वटवृक्ष असाच फळले राहून खूप मोठा होईल अशा मी आपल्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
यानंतर आजच्या कार्यक्रमाचे उपस्थित असलेले वकील भोईर साहेब आणि योगेश भोईर साहेब यांना पुष्पगुच्छ, हा भोईर साहेबांना या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन आमंत्रित करणार आहे.
मी सर्व विद्यार्थ्यांना सर्व विद्यार्थ्यांना, शिक्षकांना, विद्यार्थ्यांना विनंती करतो, आपण सकाळी नऊ वाजल्यापासून इथे आलेले आहेत, काही साडेआठला आलेले आहेत ना, आता दोन वाजलेले आहे.
त्यांचा या.
मला माहिती आहे संकष्टी आहे, आम्ही त्यासाठी साबुदाणा खिचडी केलेली आहे आणि उपाशी पोटी या संस्थेच्या बाहेर जायचं नाही. आता लगेच ठेवायला मी परत सर्व.